नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आम्ही कोकणकर या यूट्यूब चॅनलवर. आणि आता वाजले आहे सकाळचे साडे अकरा आणि आम्ही निघालोय वेरवली वॉटरफॉल बघायला.
मायेच्या हळव्या स्पर्शाने खुलते, नात्यांच्या बंधात धुंद मोहरते.
हे आता आमचं अचानक ठरलं आहे, तरी आमचे मित्रमंडळी देखील माझ्यासोबत आहेत. तरी चला तर
मायेच्या हळव्या स्पर्शाने खुलते, नात्यांच्या बंधात धुंद मोहरते. मन उधाण वाऱ्याचे, गुज पावसाचे, का होते बेभान कसे गहिवरते. मन उधाण वाऱ्याचे, गुज पावसाचे, का होते बेभान कसे गहिवरते. मन उधाण वाऱ्याचे.
आपण चाललोय वेरवली वॉटरफॉल बघायला. तर थोड्याच वेळात पोहोचू असं वाटतंय.
आकाशी स्वप्नांच्या भरपूर ताल शिरतो, हुरहुरत्या साथीला कधी एकटेच झुलते, सावरते बावरते ठरते अडखळते का पडते, कधी आशेच्या हिंदोळ्यावर मन हे वेडे झुलते, मन तरंग होऊन पाण्यावरती फिरते, अन क्षणात फिरून
तर मित्रांनो, आम्हाला असं वाटतंय आम्ही रस्ता चुकलोय, थोडा एक्सप्लोअर करतोय आम्ही. आता पाहूया पुढे गेलेत काय करते ते पाहूया. थोड्याच वेळात मी पुन्हा लाईव्ह येतो. मित्रांनो, पाहत असाल सगळे कन्फ्यूज मध्ये आहेत, सगळ्यांकडे कॅमेरा फिरव जरा.
धबधबा आहे तो
आभाळाला भिडते.
तो बघणार आहे.
मन उधाण वाऱ्याचे, गुज
हा इथं कुठं धबधबा आहे मला माहिती नाही. हा धबधबा नाही
इथं आपला साधा आहे ना?
पावसाचे, का होते बेभान कसे गैवरते.
हा चालेल चालेल, हा चालेल, धन्यवाद.
मन उधाण वाऱ्याचे, गुज पावसाचे, का होते बेभान कसे गैवरते.
मित्रांनो, ज्याच्या आपण वाट पाहत होतो तो काही मिनिटात येणार आहे. तरी सगळ्यांनी आनंद लुटण्यासाठी तयार राहा.
मन उधाण वाऱ्याचे.
ऋण झुणते गुणगुणते कधी गुंतते हरवते, कधी गहिऱ्या डोळ्यांच्या डोहात पार बुडते. तळमळते सारखे बापडे न कळत का भरकटते, कधी मोहाच्या चार क्षणांना मन हे वेडे भुलते. जाणते जरी हे पुन्हा पुन्हा का चुकते, आवडे तरी भासांच्या मागून पळते. मन उधाण वाऱ्याचे गुज पावसाचे, का होते बेभान कसे गहिवरते. मन उधाण वाऱ्याचे गुज पावसाचे, का होते बेभान कसे गहिवरते. मन उधाण वाऱ्याचे,
आपण आता त्या लोकेशनवर पोहोचलोय आणि आमचे मित्र देखील पोहोचलेत पाठून. आता थोडा वेळ पाहूया इथं काय आमचं डिस्कशन होतं आणि नंतर मी तुम्हाला दाखवतो थोड्याच वेळात धबधबा, वॉटरफॉल, वेरवली वॉटरफॉल.
मन उधाण वाऱ्याचे गुज पावसाचे, का होते बेभान कसे गहिवरते. मन उधाण वाऱ्याचे. तानना तानना ना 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 हे तानना तानना ना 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 हू ओ ओ ओ.
नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहात बेरडेवाडी डॅम. इथून अनेक गावात पाणी पुरवलं जातं अशी माहिती आम्हाला मिळाली आहे. तरी आर्यन तेरेकर तुम्हाला दाखवत आहे.
आकाशी स्वप्नांच्या हरपून भान शिरते, हुरहुर त्या सांजेला कधी एकटेच झुरते. सावरते बावरते झडते.